नमस्कार मित्रांनो राज्यामध्ये विविध भागामध्ये पावसाने मोठ्या प्रमाणात थैमान घातलेले आहे आणि येत्या बावीस तेवीस ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये पावसाची ही, राज्या ही स्थिती राहील अशा प्रकारचा इशारा हवामान विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे काही जिल्ह्यांना रेल रेड अलर्ट काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि याच्यामुळे आता खरीप पिकाचा हा हातातोंडाशी येणारा घास हिरावून घेतला जातोय की काय अशा प्रकारची चिंता शेतकऱ्यांना सतावत लागलेली आहे मित्रांनो ऑलरेडी झालेल्या पावसामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणात खरीप पिकांना या ठिकाणी नुकसान दिसून आहे फळबांगांचे देखील या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे उत्तर सोलापूर असेल दक्षिण सोलापूर असेल अक्कलकोट बार्शी या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात या पावसामुळे नुकसान झालेले आहे धाराशिव जिल्ह्याला पूर्णपणे पावसाला पावसाने झोडपलेले आहे बीड जिल्ह्याची सुद्धा ही स्थिती आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे लातूर असेल याचबरोबर नांदेड असेल परभणी असेल हिंगोली असेल वाशिम बुलढाणा अकोला या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे यवतमाळचा काही भागाला खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे याचबरोबर आपण काल सुद्धा पाहिले की अमरावतीच्या चांदूर बाजार भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसामुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो अशा या परिस्थितीमध्ये नुकसान होत असताना शेतकऱ्यांना कुठेतरी आता निविष्टा अनुदान किंवा शासनाची नुकसान भरपाई मिळण्याची अपेक्षा आहे आणि मित्रांनो याचबरोबर आपण यापूर्वी सुद्धा अपडेट घेतले होते की ज्या ज्या भागांमध्ये अशा प्रकारचे नुकसान होत आहे त्या त्या भागातील लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जसे की धाराशिव खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालय पत्र लिहून या नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याची मागणी केलेली होती बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या माध्यमातून देखील मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलेलं होतं आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून शेतकरी संघटना असेल यांच्या माध्यमातून देखील या नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी केली जात आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता ज्या ज्या भागांमध्ये नुकसान झालेले आहे त्या त्या भागांमध्ये पंचनामे करायला सुरुवात झालेली आहे काही जिल्ह्यांमध्ये पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत तर काही जिल्ह्यांमध्ये पंचनामे करण्याचे आदेश लवकरच दिले जातील स्वतः कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून काही भागात भागांचा दौरा करण्यात आलेला आहे उत्तर सोलापूर दक्षिण सोलापूर बार्शी आणि अक्कलकोट या भागांमध्ये पंचनामे करायची सुरुवात झालेली आहे आणि धाराशिवमध्ये सुद्धा ज्या ज्या भागांमध्ये नुकसान झालेले आहे त्या त्या भागातील पिकांचा नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश निवासी उपजिल्हा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सर्व विभागांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत बीडमध्ये सुद्धा अशीच मागणी करण्यात आलेली आहे लवकरच सर्वच भागांमध्ये ज्या ज्या भागांमध्ये नुकसान झालेले आहे त्याच ठिकाणी पंचनामे करण्यासाठी सुरुवात केली जाईल म्हणून मित्रांनो ही सुरुवात केली जात असताना हे पंचनामे होत असताना प्रत्येकांना आपला आपल्या जर जर पिकाचं नुकसान झालेलं असेल तर आपल्या स्थानिक कृषी अधिकारी तलाठी यांच्याशी संपर्क साधून आपल्या पिकाचा आपल्या शेती जमिनीचा आपल्या फळबागाचा पंचनामा करून घेण्याचा प्रयत्न करावा जेणेकरून सरसकट मदत येईल व येईल या अपेक्षा न राहता आपण जर नुकसान झालेले असेल तर आपणास मदत मिळण्यासाठी मदत होणार आहे मित्रांनो शक्यतो नॉट कॅम्पच्या माध्यमातून किंवा इतर जे काही जिओ लोकेशनचे फोटो येतील अशा लोकेशनच्या माध्यमातून आपल्या पिकाचे फोटो काढून घेण्याचा प्रयत्न करा जेणेकरून आपणास या झालेल्या नुकसानासाठी नुकसान भरपाई मिळू शकते तर मित्रांनो ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये आता पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत त्याचे पत्रक काढण्यात आलेले आहे लवकरच इतर नुकसानग्रस्त भागांमध्ये सुद्धा आदेश दिले जातील आणि पंचनामे हे पूर्ण करून लवकरच शेतकऱ्यांना मदतीची प्रक्रिया पार पाडली जाईल अशी अपेक्षा करूयात आणि ती पाडली जावी हीच मागणी करूयात तर ही होती मित्रांनो आजच्या भारी माहिती माहिती जी बदल घडवते या चॅनलमध्ये आपण पाहिली धन्यवाद